गंगापूर तालुक्यातील जिकठाण या शेतशिवार परिसरामध्ये आहे आणि याच शेतशिवार परिसरामध्ये जे आहे ते पावसाळी मिरचीच्या पिकाची जे आहे ते अनेक शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. मी ज्या परिसरामध्ये उभे आहे ते जिकठाण परिसरातील शेतशिवार शेतशिवार आहे आणि आपण पाहू शकतो याच ठिका परिसरामध्ये जे आहे ते अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते मिरची पिकाची पावसाळ्यामध्ये लागवड केली होती. मात्र जे पीक त्यांना आर्थिक उत्पादन देणार होतं त्याच पिकावर जे आहे ते आता कोकडा रोग जो आहे तो पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. अनेक शेतकऱ्यांच्या पीक पिकं जे आहेत मिरचीचे पेरलेले त्या पिकावर जे आहे ते कोकडा रोग प पडलेला आहे आणि निश्चितच या कोकड्यामुळं कोकड्या रोगामुळं जे आहे ते निश्चितच आता मिरचीचं उत्पादनच अक्षरशः पूर्णतः घटलेलं आहे. त्यामुळं जे आहे निश्चितच शेतकऱ्यांनी जे शेतामध्ये लावलेला खर्च जो आहे तो सुद्धा आता निघण्याची शक्यता जे आहे ते कमी निर्माण झालेली आहे. आता माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकरी बांधवाशी चर्चा करूया. दादा, हा जो रोग आहे तो पडलेला आहे आणि निश्चितच या रोगामुळे जे आहे ते काय उत्पादन कशा पद्धतीने घटलेलं आहे?
नमस्कार, मी जिकठाण येथील शेतकरी सुनील रोकडे, तालुका गंगापूर. मी माझ्या शेतामध्ये अर्धा एकर मिरचीची लागवड केलेली आहे. तर लागवड केल्याच्यानंतर त्याला खर्च मिनिमम सत्तर ऐंशी नव्वद हजार रुपये आतापर्यंत आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपले जो पहिल्या तोडणी, तर पहिल्याच तोडणीला आपल्याला हा रोग दिसून आलेला आहे. याला हे म्हणतात कोकडा असं म्हणतात. हा काही जाणार नाही आता आणि जाऊच शकत नाही. तर
किती खर्च किती आला या
खर्च जवळपास लाखभर रुपये खर्च केलेला आहे आतापर्यंत.
आता हा रोग जाऊच शकत नाही म्हणतात, आता कसं पद्धतीने उत्पादन वगैरे?
हा रोग तर जाऊच शकत नाही आता. आता खर्च गेला, मेहनतही गेली, कष्टही गेले, वेळही गेला आणि सगळेच गेलं. आणि त्याच्यावरून निसर्ग पाण्यामुळं पण थोडं झालं असेल.
आता दिवाळी आहे, दिवाळी आलेली आहे.
दिवाळी तोंडासमोर आहे, तोंडातला घासच गेलेला आहे तो एक प्रकारचा. काय आणि वैयक्तिक माझं सोडा, आणखीन माझे शेजारी आजूबाजू शेतकरी त्यांची पण हेच हाल आहे. सगळ्याच्याच मालाला असा रोगटा आलेला आहे.
निश्चित आपण पाहतोय की गंगापूर तालुक्यातील जिकठाण शेतशिवार परिसरामध्ये जे आहे ते अनेक शेतकऱ्यांनी जे आहे ते मिरची पिकाची जे आहे ते पावसाळ्यामध्ये जे आहे ते लागवड केली होती. मात्र याच पिकाला जे आहे ते कोकडा रोगाने ग्रासलेला असल्यानं निश्चितच आता हा शेतकऱ्याच्या हातामध्ये जे आहे ते निश्चितच नफा मिळण्याऐवजी तोटा आता पडणार आहे. त्यामुळे निश्चितच ऐन दिवाळीच्या तोंडावर जे आहे ते शेतकऱ्यापुढे हे मोठं आर्थिक संकट कोसळल्याने निश्चितच या परिसरातील शेतकरी आता मोठा हताश झाल्याचे चित्रसुद्धा या परिसरातून पाहण्यात मिळत आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, छत्रपती संभाजीनगर.